समडोळी जिल्हा परिषद गटात भाजप जनसुराज्य युतीची जोरदार मुसंडी, दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत इनाम धामणीत पदयात्रा, युतीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मते देऊन विजयी करण्याचे जयश्रीताई पाटील यांचे आवाहन. समडोळी जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पक्ष आणि जनसुराज्य शक्ती पक्ष युतीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमुळे या गटातील राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले आहे. आज इनाम धामणी येथे काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेला ग्रामस्थांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिलाय, ज्यामुळे विरोधकांच्या गोटात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद भाजप उमेदवार अरविंदभाऊ तांबवेकर आणि इनामधामणी पंचायत समिती उमेदवार कीर्तिकुमार सावळवाडे यांच्या प्रचारार्थ भाजप नेत्या जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील आणि ज्येष्ठ नेते शेखर इनामदार हे उपस्थित होते. पदयात्रा रॅली काढून नेत्यांनी थेट मतदारांशी संवाद साधला. इनामधामणी येथील गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून या पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षाने तळागाळातील सामान्य माणसासाठी अनेक विकास कामे केली आहेत. हे कार्य पुढे नेण्यासाठी युतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन भाजप नेत्या जयश्रीताई पाटील यांनी केले आहे. ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांनी विश्वासाने सांगितले की समडोळी गटात गेल्या 11 वर्षात कल्पनेपलीकडे विकास कामे झाली आहेत. जनतेचा हा प्रतिसाद पाहता भाजप जनसुराज्य युतीचा विजय निश्चित आहे. शक्ती प्रदर्शनाने विरोधक धास्तावलेले या पदयात्रेमध्ये अंकिली, हरपूर, समडोळी, धामणी, ढवळी, जुना धामणी, निलजी आणि बामणी येथील हजारो कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी यावेळेस नमूद केलं आहे की ज्याप्रमाणे नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये भाजपने घवघवीत यश मिळवले, त्याच धर्तीवर या जिल्हा परिषद निवडणुकीतही मुख्यमंत्री devendrafadnavis आंच्या नेतृत्वाखाली युतीचा झेंडा फडकेल. समडोळी मतदारसंघातील प्रत्येक गावात मिळणारा पाठिंबा हा आमच्या विकासाच्या राजकारणाची पावती आहे. या रॅलीमुळे समडोळी गटात युतीचे पारडे जड झाले असून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येतो आहे.
समडोळी जिल्हा परिषद गटातनं आपले अरविंद भाऊ तांबवेकर आणि कीर्तिकुमार सावळवाडे इनामधामणी पंचायत समिती गट हे दोघं जण आपल्या उभे आहेत. तर आपण सर्व धामणीकरांनी आणि इथल्या परिसरातील सर्व जे जे मतदारसंघ येतील तर त्या सर्व लोकांनी जास्तीत जास्त मतांनी ह्या दोघांनाही निवडून द्यायचंय. आपल्याला माहितीच आहे की भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्य यांची युती आहे आणि कीर्तिकुमार सावळवाडे हे जनसुराज्य पक्षाचे आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग आणि कमळ. कमळ तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर आपण अरविंद भाऊ तांबवेकर यांना जास्तीत जास्त मतं देऊन आपल्या या धामणीतनं जास्तीत जास्त मतं देऊन निवडून आणावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते आणि थांबते.
व पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे आणि आज या ठिकाणी समडोळी जिल्हा परिषद गट व इनाम धामणी पंचायत समिती गट या समडोळी जिल्हा परिषदेचे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अरविंद तांबवेकर आणि त्याचबरोबर इनाम धामणी पंचायत समिती गणाचे जनसुराज्य पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री कीर्तिकुमार सावळवाडे यांच्या प्रचारार्थ आज इनाम धामणी येथे गणेशाच्या चरणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होते. भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्य पार्टीची युती अधिकृतरित्या महाराष्ट्रामध्ये आहेच आणि आता SANGLI जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये देखील हीच युती या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी कायम ठेवलेली आहे आणि दोन्हीही उमेदवार हे कामाचे उमेदवार आहेत. अरविंद तांबेकर हेही हरिपूरचे त्या ठिकाणी सरपंच राहिलेले आहेत, ते नेते आहेत तिथले. कीर्तिकुमार सावळवाडे अंकलीचे सरपंच, असे दोन्ही हे उमेदवार अनुभवी आहेत आणि भारतीय जनता पार्टी या आपण जे महानगरपालिकेमध्ये मित्रपक्षांना घेऊन जे यश मिळवलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच पद्धतीचे यश आमचे सर्वांचे मार्गदर्शक नेते माननीय devendrafadnavis साहेबांना या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील भारतीय जनता पार्टी क्रमांक 1 वर ठेवायची आहे आणि त्याकरता ही सर्व जबाबदारी कार्यकर्त्यांची आम्हा सर्वांची आहे आणि निश्चितपणानं या दोन्ही गणातून या भारतीय जनता पार्टीचे आणि जनस्वराज्याचे उमेदवार निवडून येतील यात कोणतीही शंका नाही. धन्यवाद.
जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये समडोळी गटातून भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी मित्र अरविंद भाऊ तांबेकर हे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर उभे आहेत. धामणी पंचायत समितीच्या तिकिटावर आमचे मित्र कीर्तिकुमार सावळवाडे हे जनस्वराज पक्षातून उभे आहेत. या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून अनेक चांगली कामं आपण या 11 वर्षामध्ये करू शकलो. विशेषतः आपल्या सर्वांचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेबांच्या माध्यमातून गेली 11 वर्षामध्ये ह्या चारी गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू शकलो. हरिपूर असू दे, अंकली असू दे, धामणी असू दे, जुनी धामणी असू दे, या कामाच्या जोरावर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन्ही सीटा आम्ही चांगल्या मताने जिंकणार आहोत. कारण अपेक्षेपेक्षा बाहेर जाऊन आपण ह्या सर्व गावामध्ये कामं केलेली आहेत. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन विकास त्या ठिकाणी पोहोचवलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Samdoli.